और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
उल्हासनगर शहरातील विद्यार्थ्यांमध्ये भारतीय संस्कृती, संस्कार आणि महापुरुषांची ओळख निर्माण करण्याच्या उद्देशाने संस्कृती संवर्धन प्रतिष्ठान यांच्या मार्फत एक विशेष नैतिक शिक्षण उपक्रम राबवण्यात येत आहे. या उपक्रमाअंतर्गत कालिका कला मंडळ कॅम्प 4 येथे शहरातील विविध शाळांमधील शिक्षकांची कार्यशाळा आयोजित करण्यात आली. या उपक्रमाअंतर्गत चौथी ते आठवी इयत्तेच्या विद्यार्थ्यांसाठी खास कथापुस्तिका उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. चौथीच्या विद्यार्थ्यांसाठी कथारूप रामायण, पाचवीसाठी संतकथा, सहावीसाठी चरित्र रामायण, सातवीसाठी कथारूप महाभारत तर आठवीसाठी क्रांतिगाथा या विषयांवर आधारित कथापुस्तिका वितरित होणार आहे. या कथापुस्तिकांवर आधारित परीक्षा मराठी, हिंदी, इंग्रजी आणि गुजराती या 4 भाषांमध्ये घेण्यात येणार असून प्रत्येक वर्गातून प्रथम क्रमांक मिळवणाऱ्या विद्यार्थ्याला सुवर्णपदक देऊन गौरवण्यात येईल. तसेच या उपक्रमात योगदान देणाऱ्या शिक्षकांना आदर्श शिक्षक पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे. या उपक्रमाचा मुख्य उद्देश विद्यार्थ्यांमध्ये संस्काराची जाणीव निर्माण करणे, भारतीय संस्कृतीशी त्यांचा जवळचा परिचय करून देणे आणि महापुरुषांच्या चरित्रातून प्रेरणा घेण्यास प्रवृत्त करणे हा आहे. या कार्यशाळेत उल्हासनगर शहरातील एकूण 20 शाळा आणि 60 शिक्षक व मुख्याध्यापक यांनी सहभाग घेतला होता. यावेळी मुख्य वक्ते म्हणून संस्कृती संवर्धन प्रतिष्ठान कोकण प्रांत अध्यक्ष मोहन सालेकर, प्रमुख अतिथी उमा शहा हे उपस्थित होते.
संस्कृती संवर्धन प्रतिष्ठानच्या वतीने भारतीय संस्कृती, भारतीय संस्कार आणि भारतीय महापुरुषांची ओळख आपल्या शालेय विद्यार्थ्यांना व्हावी या हेतूने शाळा-शाळांमध्ये नैतिक शिक्षण उपक्रम राबवला जातो. ज्या शाळा या उपक्रमात सहभागी आहेत त्या शाळांमधील शिक्षकांना एकत्र करून हा उपक्रम आपल्या शाळेमध्ये आपण कसा राबवू शकतो याची माहिती देण्याचा प्रयत्न या कार्यशाळेच्या माध्यमातून केला. आपल्याकडे चौथीपासून आठवीपर्यंतच्या वर्गासाठी आपण एक उपक्रम तयार केलेला आहे. चौथीसाठी कथारूप रामायण नावाच्या गोष्टी आहेत, पाचवीसाठी संतांचं जीवन आहे, सहावीसाठी रामायणातली वेगवेगळी पात्र आपण विद्यार्थ्यांसमोर ठेवतो आहोत, सातवीसाठी महाभारताच्या गोष्टी आहेत आणि आठवीसाठी क्रांतिकारकांच्या गोष्टी आहेत. या 5 इयत्तांसाठी 5 पुस्तकं आणि मराठी, इंग्रजी, हिंदी आणि गुजराती अशा 4 भाषांमध्ये या गोष्टी आपण तयार केलेल्या आहेत. या सगळ्या गोष्टी आपल्या यूट्यूबवर सर्वांसाठी विनामूल्य उपलब्ध आहेत. वर्षाच्या शेवटी या गोष्टी मुलांनी ऐकल्यानंतर, बघितल्यानंतर त्याच्या आधारावर आपण परीक्षा घेतो आणि त्या मुलांना प्रत्येक इयत्तेत प्रथम आलेल्या विद्यार्थ्याला आपण सुवर्णपदक देतो. शिक्षकांनासुद्धा ज्यांनी गोष्टी सांगण्यासाठी चांगलं काम केलं आहे त्यांनासुद्धा आदर्श शिक्षक पुरस्कार देऊन आपण सन्मानित करणार आहोत. एकंदरच आपल्या देशामध्ये नैतिकतेचं पतन होते. आपण आज रोज बघतो आहोत राजकारणामध्ये एक दुसऱ्याला शिव्या देण्याच्या पद्धतीमध्ये वाढ होते. अशा काळामध्ये जर नैतिकता राहिली नाही, एक सभ्यता राहिली नाही, सुसंस्कृतता राहिली नाही तर हा देश समाप्त होईल. आणि म्हणून नवी पिढी घडवण्याचं काम संस्कृती संवर्धन प्रतिष्ठान नैतिक शिक्षण उपक्रमाच्या माध्यमातून करते.
Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.